मित्रांनो, जे सावली मैदान होत आहे तर त्या सावली मैदानाला येण्यासाठी चार पॉईंट आहेत. ते कसे यायचे, कशा प्रकारे यायचे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण त्यातपूर्वी माझ्याबरोबर आहे श्री सुरेश खेडेकर सर. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, मुंब्रा ट्रॅफिक परिवहन खात्याचे मेन मुख्य अधिकारी आहेत. सर, मैदान खूप खूप जोमाने भरणार आहे आणि त्याचबरोबर एक विशेष जबाबदारी असणार आहे. काय असणार आहे ती एक्झॅक्ट?
देसाई गाव किंवा आजूबाजूचे परिसर यांची परंपरा आहे. 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन आहे आपला आणि तो पवित्र दिवस आहे. आणि त्या दिवशी देसाई गाव आणि इतर बाजूचा जो परिसर आहे, पाडे, हे लोक दिवसभर ह्या बैलगाड्यांची शर्यत ठेवतात. तर त्याचं नियोजन करण्यासाठी आम्ही रवी शेठ आणि गावकरी मंडळी आम्ही याच्यापूर्वी 2 दिवसापूर्वी मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली आणि आजही आम्ही कसं नियोजन करायचं याबाबत रवी शेठ आणि इतर जे त्यांच्याबरोबरचे सहकारी आहेत, गावकरी आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आम्ही आलो आहोत आणि नियोजन झालेलं आहे. आणि त्या आम्हाला आम्ही दोघांनी गाववाले आणि आम्ही ट्रॅफिक ब्रँच आणि पोलीस स्टेशन या सर्वांचा समन्वय साधून आम्ही त्या दिवशी तो कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या आणि यशस्वीरित्या पार पाडवा हे मी तुम्हाला आश्वासन देतो.
सर, 4 पॉईंट आहेत मैदानाला येण्यासाठी आणि संध्याकाळचा टायमिंग असल्यामुळे ट्रॅफिकची पण खूप वर्दळ असते. पण अशा वेळेला डिपार्टमेंटमधून काय ती एक जबाबदारी असते तुमच्याकडे आणि ते ॲक्च्युली कसं तुम्ही ते हे करणार, त्याची मार्ग परिक्रमा कशी करणार?
मुळात सकाळी जनरली ट्रॅफिक राहणार नाही, कारण 26 जानेवारीला नॅशनल हॉलिडे आणि स्टेट हॉलिडे आहे. तोच नॅशनल हॉलिडे असल्यामुळं लोकांची ट्रॅफिक राहणार नाही सकाळी. संध्याकाळी साधारण 6, 5:30, 6 नंतर ट्रॅफिक होण्याची शक्यता, त्यावेळेस आम्ही ती काळजी घेणार आहोत. आणि संध्याकाळीच तिकडून गाड्या येणार आहेत. जाताना सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत, 2-2:30 वाजेपर्यंत इकडून गाड्या जाणार आणि येताना तिकडून संध्याकाळी त्या गाड्या ज्या येणार आहेत त्यांची आम्हाला खरोखर म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन करावं लागेल आणि ते आम्ही लक्ष ठेवून आणि गावकरी असेल किंवा पोलीस स्टेशन असेल आमचे रायगड पोलीस स्टेशन यांच्याशी समन्वय साधून आम्ही स्वतः सगळं ट्रॅफिकचं, वाहतुकीचं आणि बाकी सगळं नियोजन करणार आहोत.
सर, ज्या मैदानाला ज्या गाड्या येणार आहेत, विशेषतः जे बैल भरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना तुम्ही कसं प्राधान्य द्याल?
हा, कसं आहे आता मला रवी शेटला आणि इतर सहकाऱ्यांना विनंती असेल की गाड्याबरोबर ज्या गाड्या येणार आहेत, कार असतील किंवा मोटरसायकल असेल, त्या कमी ठेवाव्यात असं मला असं वाटतं. कारण आपली ही गाड्याची शर्यत आहे, बैलगाड्याची शर्यत आहे. बैलगाडीला प्राधान्य द्यावं आणि बैलगाडीला प्राधान्य दिल्यामुळं इतर ज्या गाड्या येणार आहेत त्या कमी ठेवल्या तर जरा म्हणजे आपल्या सगळ्यांनाच चांगलं होईल, कारण बैलगाड्याबरोबर इतर गाड्या जास्त झाल्या तर मग जागा कमी पडेल आणि लोकांची गर्दी ठीक आहे, लोकं पाहायला येणारच, प्रश्नच नाही. लोकांसाठीच हा जो सण आहे किंवा उत्सव आहे किंवा हा जो काय आहे लोकांसाठी, लोकं पाहायला येणार, तर त्याचं नियोजन पोलीस स्टेशनने आम्ही करू. आणि शक्यतो रवी शेठला मी विनंती करतो आणि इतर सहकाऱ्यांना की गाड्या, बैलगाड्या ज्या आहेत त्यांच्याबरोबर कार आणि मोटरसायकली थोड्या कमी ठेवाव्यात आणि सगळ्या रवी शेटनी आणि गावकऱ्यांनी त्यांना सगळ्या देसाई गाव आणि पाड्यांना विनंती करावी की मोटरसायकल आणि कार कमी ठेवाव्यात. मग माझी त्यांना विनंती राहील.
ओके सर, शेवटचा प्रश्न, मैदान सुरळीत पार व्हावं त्याच्यासाठी डिपार्टमेंटची ती मेहनत आणि ती सुरक्षा आणि त्याचबरोबर जो सगळ्यांची जी तुम्ही समन्वय साधून एकसंघपणे हे जे काम करताय, काय बघताय त्या गोष्टीला?
निश्चितच कसं आहे, हा जो सण आहे हा गावकरी असेल त्यांच्या आनंदाचा सण आहे आणि दिवसही महत्त्वाचा आहे 26 जानेवारी. आणि सुरक्षेपेक्षा ट्रॅफिक नियोजन म्हणजे वाहतूक नियोजन महत्त्वाचं आहे, कारण सुरक्षा तर आहेच, 26 जानेवारी आहे, परंतु सुरक्षेबरोबर पोलीस स्टेशन असेल, आम्ही असेल, सुरक्षेबरोबरच वाहतूक नियम आमचं दोघांचंही काम आहे आणि आम्हाला मूळ जे आयोजक आहेत तेही मदत करणार आहेत आणि आम्ही तिघं मिळून अगदीच चांगला समन्वय सोडून सगळ्या म्हणजे सुरक्षा असेल, मुळात ट्रॅफिक नियोजन असेल, वाहतूक नियोजन आणि इतर गोष्टी काही असतील त्या सगळ्या आम्ही समन्वयाने अतिशय यशस्वीरित्या पार पाडू, हे तुम्हाला खात्रीने सांगतो.
ओके सर, तुम्ही चांगली माहिती दिली आणि मी आशा करतो की ह्याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं डिपार्टमेंटचं मोलाचं सहकार्य असेल अशी मी आशा करतो.
Thank you, thank you very much.
धन्यवाद.